श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण देवतांना फुलं वाहतो. देवतांची मूर्ती असो किंवा मग फोटो असो, तर आपण त्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती फूल वाहतो आणि हे फूल कधीकधी अचानक खाली पडतं. तर असं फूल अचानक खाली पडलं तर नक्की काय संकेत असतात, देव आपणास कोणते संकेत देत आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये रोजच देवपूजा होते आणि ही परंपरा आज तागायत चालू आहे. आजही अनेक घरांमध्ये सकाळ आणि संध्याकाळी देवांची पूजा न चुकता न विसरता केली जाते. देवांची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू असतं, अक्षता असतात आणि देवांना प्रिय असणारी फुलं. फुलांशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही. देवाला फुलं अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. फुलाचं एक नाव सुमनसुद्धा आहे. सुमन म्हणजे चांगले मन. आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही, कारण आपले मन खूप चंचल आहे. म्हणून मनाच्या स्वरूपामध्ये आपण आपल्या देवाला फुल अर्पण करतो. फुलं अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांना फुलं खूप प्रिय असतात. आपण मंदिरामध्ये जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुलं किंवा मग हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असं घडतं की आपण देवाला हार किंवा मग फुलं अर्पण केलेल्या असतात आणि ते अचानक खाली पडतात. त्यावेळी आपल्या मनामध्ये असे अनेक शंका येतात. काही जण याला शुभ संकेत असं म्हणतात, तर काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे, काहीतरी चुकीचं घडणार आहे असा संकेत जो आहे तो मिळतो असं म्हणतात. पण याचा खरा अर्थ नक्की काय आहे ते जाणून घेऊया. कोणी म्हणजे आपण बघा दुर्लक्ष करतो कधी कधी, पण तिथून निघून जातो आपण जेव्हा असं घडतं तेव्हा. आणि देवाने दिलेला हा संकेत असू शकतो, हा शुभ आहे की अशुभ आहे, तर हे सुद्धा आपण जाणून घेऊया. याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत येतील. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा मग फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हा शुभ संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे, देवतांची मूर्ती किंवा मग फोटोवरून फूल पडणं म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमीसुद्धा कळणार आहे किंवा मग आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा मग फोटोवरून फुलं खाली पडलेलं असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्याजवळ ठेवावं. त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा मग आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही आर्थिक चणचण भासत नाही. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुमकुम, फुलं, हार, हळद, अक्षदा आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टींचं स्वतःचं एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करत असताना अनेक वेळा देव स्वतः भक्तांना शुभ किंवा मग अशुभ संकेत देऊ लागतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हेही चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीमध्ये देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो? असं मानलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मग मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. असं मानलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मग मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आता सुखसमृद्धी येणार आहे. तर मंडळी, शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मग मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होणं असा होतो. पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानली जातात, शुभतेचं प्रतीक मानली जातात. ती सकाळची फुलं सहज सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात, तर संध्याकाळची फुलं ही बंद होण्याचं प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावरती प्रसन्न आहेत आणि याचं फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो. तर मंडळी, एखाद्या देवताच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे हा देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळच ठेवावं. असं केल्यामुळे देवतांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देवांच्या मूर्तीवरती वाहिलेली फुलं जर खाली पडत असतील तर याला देवाने पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं. मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे, तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवरती वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं. तुमच्यावरती जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो. तर मंडळी, देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असं देखील सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे. मनामध्ये नेहमी सकारात्मक भाव असले पाहिजे, सकारात्मक विचार असले पाहिजे. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडलेलं असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल, अकरा बारा किंवा मग अगदी एक दोनच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकारत नाही. म्हणून देवावरती फुल अर्पण केलेलं ते खाली पडतं, देव ते फूल स्वीकार करत नाही आणि ती पूजासुद्धा स्वीकार करत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होतं आणि ते शुभसुद्धा असतं. तर मंडळी, देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. देव आपली आतुरतेने वाट पाहतो. आपला भक्त यावेळी नेहमी येत होता, आज उशीर का झाला? तर त्यामुळे देव देव जे आहेत ते रागवतात आपल्यावरती. म्हणून देवपूजा योग्य वेळी केली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.